मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर दिव्यातील बेकायदा बांधकामांच्या विरोधात ठाणे महापालिकेनं कारवाईला सुरू करण्याआधीच दिवेकर रस्त्यावरती उतरून पालिकेच्या विरोधात तिरडी आंदोलन करण्यात आलं. मात्र तरी देखील अशा प्रकारे आता पेट्रोल घेत आत्मदहनाचा इशारा देखील देण्यात आलाय. या आंदोलन केल्यामुळे ठाणे महापालिकेनं कारवाई केली नव्हती. पुन्हा एकदा पालिकेच्या कारवाईला सामोरं जात तिरडी आंदोलन आज करण्यात आलं. दिवेकरांचा रोष बघता ठाणे महापालिकेनं काढता पाय घेतला. दिव्यातील काही इमारतीत तोडक कारवाई देखील थांबली आहे. कोर्टाच्या आदेशानुसार पालिकेनं बेकायदा बांधकामांच्या विरोधात इमारतींना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. दिवेकरांना बेघर न करता क्लस्टरमध्ये देखील सामावून घ्या अशी देखील आता मागणी दिवेकर करतायत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत अशाच प्रकारे आम्ही आंदोलन करू असा थेट इशारा आनंद पार्कमधील रहिवाशांनी दिलाय.
महापालिका उच्च न्यायालयाचे कोणतेही आदेश नसताना ह्या ज्या इमारती आहेत अठरा ते एकोणीस वर्षापासूनच्या जुन्या आहेत त्यांच्यावर धाकदपटशाहीने कारवाई करायला येते आणि मागे दोन वेळा त्या कारवाईसाठी आलं होतं आणि तितक्याच प्रखरतेने या रहिवाशांनी त्यांना विरोधसुद्धा केला होता. आजसुद्धा महापालिका बराचसा पोलीस फाटा घेऊन इथे आली होती. आम्ही त्याला विरोध केला आणि प्रतिकात्मक इथे आम्ही तिरडी काढली होती आणि ग आत्महत्या केलेलं पुतळं इथे टांग टांगलेलं आहे. म्हणजे आम्ही महापालिका प्रशासनाला हेच सांगितलं की तुम्ही जर धाकदपटशाहीने, जबरदस्तीने आणि पोलीस बळाचा वापर करून आम्हाला जर आमच्या खोल्या खाली करायला लावत असाल तर आम्ही आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही आहे. कारण ह्या ज्या सोसायट्या आहेत त्या अठरा ते एकोणीस वर्षापासून जुन्या आहेत. क्लस्टर योजनेत त्यांचं सर्वेक्षणसुद्धा झालेलं आहे. या पुढच्या काही वर्षानंतर इथे क्लस्टरमधून इमारत उभी राहून या स सगळे रहिवासी अधिकृत घरातसुद्धा जाणार आहेत. आणि जर महापालिका प्रशासन आज कोणतेही ठोस आदेश नसताना कारवाई करत असेल तर या लोकांचा क्लस्टरचा हक्कसुद्धा बाधित होत आहे. तर पालिका प्रशासनाला आम्ही हे सांगितले आहे की रहिवासी जुने आहेत, पालिका उच्च न्यायालयाचा कोणताही आदेश नाही आहे. शिवाय ह्या रहिवाशांना न्यायालयात त्यांचं म्हणणं मांडायची संधीसुद्धा मिळालेली नाही आहे. असं असताना जर तुम्ही उगीचच त्यांच्यावर कारवाई करायला येत असाल तर आम्ही तितक्याच प्रकारे त्यांना विरोध करू.